नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी नियमित योगा करणे आवश्यक. अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा क्रीडा संकुल येथे विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, उपजिल्हाधिकारी रवींद्र राजपूत, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर रामदास मराड, जिल्हा आरोग्य अधिकारी सतीश चौधरी, जिल्हा क्रीडा अधिकारी सुहास वनमाने, तहसीलदार सचिन भालेराव तसेच शालेय व महाविद्यालयाचे विद्यार्थी उपस्थित होते. आजच्या धकाधकीच्या जीवनात मानसिक शांतता खूप महत्वाची आहे. योगसाधनेतून मानसिक स्थैर्य लाभते, म्हणून शारीरिक व मानसिक आरोग्य सुदृढ राहण्यासाठी तसेच निरोगी व आनंददायी जीवन जगण्यासाठी सर्वांनी नियमितपणे योगसाधना करावी, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड यांनी केले. सध्याच्या धावपळीच्या जीवनात सर्वांची जीवनशैली बदललेली आहे, त्यामुळे प्रत्येकाने सकस आहार घ्यावा. पालकांनी देखील आपल्या पाल्यांच्या आहाराकडे लक्ष द्यावे. आज प्रत्येकाला ताण तणावाला सामोरे जावे लागते, त्यामुळे तणावमुक्त राहण्यासाठी आपण सर्वांनी आपल्या जीवनशैलीमध्ये नियमितपणे योगा, व्यायामांचा समावेश करावा. योग हा फक्त व्यायाम नसून योगामुळे शारीरिक, मानसिक आरोग्य सुदृढ राहते. नियमित योगासने केल्याने शरीराला ऊर्जा प्राप्त होत असते. योगामुळे मन शांती तर मिळतेच, शिवाय तणाव दूर होऊन एकाग्रता सुद्धा वाढण्यास मदत होते. यावर्षीच्या योग दिनाचे "एक पृथ्वी, एक स्वास्थ्य के लिए योग" हे घोषवाक्य आहे. केंद्र शासनामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या कॉमन योगा प्रोटोकॉलनुसार प्रार्थनेने योग प्रात्यक्षिकांची सुरुवात झाली. यावेळी योग पूर्व व्यायाम प्रात्यक्षिकासह प्राणायाम, नाडी शोधन क्रिया, भ्रामरी हे योग प्रकार करून घेण्यात आले. त्यानंतर ध्यानसाधना करण्यात आली. उपस्थित अधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात सहभाग घेऊन योगासने केली. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
नीट ठेवण्यासाठी एक महत्वाचं अंग आहे आणि याच्यामुळे तुम्ही खुश पण राहता. आज रोजी लोकांना सक्सेस भेटतोय, पैसा भेटतोय, पण स्वास्थ्य आणि खुशी या दोन गोष्टी भेटत नाही. यामुळे तुम्ही सुरुवातीपासूनच याला तुमच्या जी दिनचर्या आहे त्याचं अंग बनवून घ्या, एवढीच मी आज निमित्ताने सांगू इच्छिते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.